काका मला वाचवा. पुण्याच्या शनिवारवाड्यातून आजही अशी आरोळी ऐकू येते असं अनेक जण सांगतात. काहींच्या मते shaniwarwada झपाटलेला आहे. काही जण म्हणतात की या निव्वळ अफवा आहेत. मुळात काका मला वाचवा हे वाक्य आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत, पण ते कोणाशी निगडीत आहे, त्याचा इतिहास काय हे आजही कित्येक लोकांना माहीत नाही. थोरले bajirao peshwe यांनी पुण्यात भव्य shaniwarwada बांधून घेतला. त्यानंतर पुढचे नियुक्त पेशवे याच ठिकाणी वास्तव्य करू लागले. पण काही काळानंतर पेशव्यांमध्ये ताटातूट झाली आणि पहिल्यांदाच एका पेशव्याची हत्या याच शनिवारवाड्यात करण्यात आली. त्या दिवशी शनिवारवाड्यात नक्की काय घडलं होतं, धचा मा झाला म्हणजे नक्की काय झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. थोरले bajirao peshwe यांचे पुत्र नानासाहेब पेशवे आणि याच नानासाहेबांचे पुत्र असलेल्या नारायणराव पेशवे यांच्या हत्येशी काका मला वाचवा निगडीत आहे. 1772 साली माधवराव पेशवे यांचं निधन झाल्यानंतर पेशवेपदी नारायणराव आले. यावेळी त्यांचं वय केवळ 17 वर्ष होतं. नारायणराव गादीवर आले ही गोष्ट राघोबा दादा यांना काही पचनी पडली नाही. राघोबा दादा म्हणजेच रघुनाथराव हे peshwa bajirao आणि काशीबाई यांचे कनिष्ठ पुत्र. त्यांना पेशवेपदाची गादी हवी होती. यासाठी त्यांनी अंतर्गत राजकारण करायला सुरुवात केली. नारायणराव यांना कैद करून स्वतः गादीवर बसण्याची योजना राघोबा दादांनी आखली. यामध्ये गारदी लोकांनाही सहभागी करण्याचं त्यांनी ठरवलं. त्यावेळी पेशव्यांच्या आणि पुण्याच्या संरक्षणासाठी गारदी सैनिक असायचे. हे गारदी म्हणजे पठाण, अरब, राजपूत, काही इथोपियाचे आणि काही उत्तर भारतातले होते. French military leader Charles Joseph Pâtisser याने केलेल्या उल्लेखानुसार पेशवे या गार्दींना 8 ते 15 रुपये वेतन द्यायचे. यापैकीच दोन गार्दी म्हणजे सुमेर सिंग गार्दी आणि खडक सिंग गार्दी. या दोन्ही गार्दींकडे राघोबादादांकडून एक पत्र गेलं, नारायणराव यांस धरावे. पण या पत्रामध्ये कोणीतरी बदल केला आणि तो कोणी केला हे आजपर्यंत कळलं नाही. यामध्ये धरावेच्या जागी मारावे असं करण्यात आलं. यानंतर धचा मा झाला अशी म्हण प्रसिद्ध झाली. काही जणांच्या मते पत्रातला हा बदल राघोबादादा यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी केला होता. पण यात किती तथ्य आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पाहायला गेलं तर राघोबादादा आणि आनंदीबाई यांचं नारायणरावांवर वडीलकीच्या नात्यानं प्रेम होतं असा अनेक ठिकाणी उल्लेख आहे. पण त्यांना पेशवे बनवल्यानंतर राघोबादादांच्या मनात ईर्ष्या वाढत गेली आणि नारायणरावांच्या अनेक निर्णयांबद्दल ते नाराजही होते. यामुळेच राघोबादादांनी नारायणरावांच्या विरोधात कट रचला. हा कट केवळ नारायणरावांना पकडून कैदेत टाकून स्वतः पेशवे व्हायचा असा होता. पण प्रत्यक्षात वेगळंच घडलं आणि धचा मा झाला. ज्या दिवशी त्यांची हत्या झाली होती त्याच दिवशी त्यांच्या जीवाला धोका आहे अशी माहिती नारायणरावांना आंग्रे यांनी दिली होती. मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण शनिवारवाड्यात गेल्यावर त्यांना काहीतरी विचित्र जाणवलं. तो दिवस होता 30 ऑगस्ट 1773. पुण्यात गणेशोत्सव सुरू होता. जवळपास 700-800 गार्दींना घेऊन सुमेर सिंग, खडक सिंग, महम्मद इसब आणि तुळाजी पवार वाड्यात शिरले. त्यांनी दिल्ली दरवाजा आणि खिडकी दरवाजाने वाड्यात प्रवेश केला. चौक्या पहारे बसवले आणि वाड्याचे सर्व दरवाजे बंद करून टाकले. त्यामुळे आत नेमकं काय चाललंय याचा पत्ता कोणालाही लागणार नव्हता. महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेचे मातब्बर मराठा सरदार नाना फडणवीस, त्र्यंबक मामा पेठे, हरिपंत फडके यांना याची काडीचीही कल्पना नव्हती. त्यामुळे राघोबा दादा यांनी ही योजना किती गुप्तपणे केली होती हे आपल्याला कळून येतं.
गार्दी वाड्यात आले. नारायणराव रंगमहालाच्या तिसऱ्या मजल्यावर होते. यावर गार्दी जोरजोरात ओरडू लागले, आमचा पगार आम्हाला द्या. यावर नारायणराव यांनी सांगितलं की तुम्ही कचेरीतून पगार घ्या. यानंतर तुम्ही पेशवे आहात, तुम्हीच आमचा पगार द्या असं गार्दी म्हणाले. हे ऐकल्यावर नारायणराव खाली यायला लागले. आत्तापर्यंत त्यांना कळून चुकलं होतं की आपल्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आपला जीव वाचवणं उत्तम ठरेल. आणि मग शनिवारवाड्यात त्यांचा पाठलाग सुरू झाला. नारायणराव रंगमहालातून सातखानी नावाच्या इमारतीकडे गेले. गार्दी त्यांच्या मागावरच होते. यावेळी नारायणरावांचे हुजरे इच्छाराम ढेरे गार्दींसमोर आले, पण त्यांच्यावर हल्ला झाला. यानंतर नारोपंत फाटक नावाचे गायक त्या ठिकाणी गार्दींना भेटले, मात्र पेशवे समजून त्यांनाही तलवारीने मारण्यात आलं. नारायणराव पार्वतीबाईंच्या खोलीत आले आणि त्यांनी पार्वतीबाईंना विचारलं की मी आता काय करू? यावर पार्वतीबाईंनी सल्ला दिला की तुम्ही राघोबा दादांकडे जा. आत्तापर्यंत वाड्याच्या बाहेर संपूर्ण पुण्यात ही खबर पसरली होती. यानंतर नारायणराव राघोबा दादांच्या खोलीत शिरले. दारात गणेश गोविंद बारगीर नावाचा चौकीदार उभा होता. त्याने नारायणरावांना दादांच्या खोलीत जाऊ दिलं. नारायणराव त्यांच्या पायावर पडले आणि काका मला वाचवा, काका मला वाचवा असं म्हणू लागले. एवढ्यात तुळाजी पवार तिथे आला. त्याने तलवार उगारली. राघोबा दादांनी तुळाजीला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने दादांवर वार केला. दादांची पगडी खाली पडली आणि घळाघळा रक्त यायला लागलं. एवढ्यात राघोबा दादांच्या समोरच शेंडी उडून नारायणरावांना चौकात आणण्यात आलं. चापाजी नावाचा आणखी एक हुजऱ्या नारायणरावांच्या बचावासाठी त्यांच्या अंगावर पडला, मात्र तुळाजीने चापाजींचे एका घावात दोन तुकडे करून टाकले. यानंतर तलवारीने नारायणरावांचा एक हात तोडण्यात आला. पुढचा घाव पोटावर पडला. नारायणरावांचा कोथळा बाहेर आला आणि त्यासोबत दुपारी खाल्लेलं जेवण सुद्धा पोटातून बाहेर आलं. यानंतर सर्वांनी तलवारीने नारायणराव पेशव्यांचे अक्षरशः तुकडे करून टाकले. संपूर्ण शनिवारवाड्यात रक्तामासाचा चिखल झाला होता, कारण नारायणराव यांच्यासोबत 7-8 ब्राह्मण, काही गायी, वाड्यात काम करणाऱ्या बायका आणि चौकीदार अशी अनेकांची हत्या करण्यात आली होती. काका राघोबा दादांसमोरच त्यांच्या पुतण्याचा वाईट पद्धतीने खून झाला. यानंतर गार्दींनी राघोबा दादांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. बाहेर इतर मराठा सरदार तोफा घेऊन तयार झाले. वाड्याचे दरवाजे तोफांनी उडवावे अशी योजना करण्यात आली होती. यावर गार्दींनी म्हटलं की यामध्ये आमची काही चूक नाही आणि आम्हाला असे करण्याचे आदेश राघोबा दादांनी दिले होते. इथे एक गोष्ट आवर्जून कळून येते की राघोबा दादांनी नारायणरावांना मारण्याचा आदेश दिलाच नव्हता, केवळ कैद करण्याचा त्यांचा आदेश होता. याच कारणाने त्यांनी नारायणरावांना वाचवण्याचे प्रयत्नही केले होते असं एकंदरीत प्रसंगातून कळून येतं. पण शेवटी त्यांच्या खुनाचा शिक्का राघोबा दादांवरच बसला. भर दुपारी झालेल्या घटनेमुळे संपूर्ण मराठेशाही हादरली होती. यानंतर राघोबा दादांनी स्वतःला peshwa म्हणून घोषित केलं, पण पुतण्याचा खून करून पेशवेपदाची गादी बळकवण्याचा डाग त्यांच्यावर राहिला. जवळपास वर्षभर ते पेशवेपदावर राहिले. मात्र नंतर नाना फडणवीस आणि इतर 12 मुत्सद्दी लोकांनी त्यांना पेशवेपदावरून काढून टाकलं आणि त्यांच्यानंतर नुकतेच जन्मलेले नारायणराव पेशवे यांचे पुत्र माधवराव दुसरे यांना गादीवर बसवण्यात आलं. मराठा साम्राज्याच्या इतिहासातील सर्वात दुःखद घटनांपैकी एक म्हणून ही घटना गणली जाते. यानंतरच काका मला वाचवा आणि धचा मा झाला ही वाक्य आपल्या मराठी भाषेत प्रचलित झाली. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.